कार्तिक महिन्याला हिंदू धर्मात विशेष महत्त्व आहे. या महिन्यात भगवान विष्णू दीर्घकाळाच्या निद्रेनंतर जागे होतात. कार्तिक महिन्यात भगवान विष्णू आणि माता लक्ष्मीची पूजा केल्याने प्रत्येकाच्या आयुष्यात सुख समाधान येऊन घरात हसते खेळते वातावरण राहते. कार्तिक महिन्यात दीपावली, पाडवा, भाऊबीज, तुळशीचं लग्न, दीपोत्सव, वैकुंठ चतुर्दशी, त्रिपुरारी पौर्णिमा यासारखे दिवस साजरे केले जातात. कार्तिक स्नानाचेही अपरंपार महत्त्व या महिन्यामध्ये आहे. दोन नोव्हेंबरपासून कार्तिक महिन्याला सुरुवात झालेली आहे. या महिन्यात घेतलेले कोणतेही साधेसे व्रत ही दुर्बळ फळ देऊन जाते. साधक आणि उपासकासाठी तर हा महिना उपासनेचा विशेष फळ देणारा मानला जातो. पुराणात म्हटले आहे की भगवान नारायणाने ब्रह्माला, ब्रह्माने नारदाला आणि नारदाने महाराज पृथूला कार्तिक महिन्यातील महत्त्व सांगितले आहे. कार्तिक महिन्यात काही पदार्थ खाणे आणि काही पदार्थ न खाणे त्याबद्दलची संपूर्ण माहिती दिलेली आहे. काही गोष्टी वर्ज्य करायला सांगितलेल्या आहेत, तर त्याबद्दलची संपूर्ण माहिती आजच्या व्हिडिओमध्ये आपण बघणार आहोत. कार्तिक महिन्यात तांदूळ दान करायला हवेत, यामुळे चंद्रदोष दूर होऊन चंद्राचे शुभ फळ मिळते. कार्तिक महिन्यात सर्वात मुख्य काम दीपदान करणे. नदी, तलाव किंवा मग तलावामध्ये दीपदान तुम्ही केल्याने पुण्य मिळते. कार्तिक महिन्यात तुळशीचे पूजन महत्त्वाचे आहे. शास्त्रानुसार या महिन्यात रोज सकाळ संध्याकाळ तुळशीसमोर तुपाचा दिवा लावल्याने, तुळशीचे पूजन आणि तुळशीपत्र खाल्ल्याने उत्तम मानले जाते. कार्तिक महिन्यात तेल लावणे निषिद्ध मानले जाते. या महिन्यात तेल लावू नये. जमिनीवर झोपणे कार्तिक महिन्यात महत्त्वाचे मानले जाते. जमिनीवर झोपल्याने मनात सात्विकतेची भावना येते आणि इतर आजार दूर होतात. डाळींमध्ये उडीद, मूग, मसूर, हरभरा तसेच मटार, मोहरी इत्यादी कार्तिक महिन्यात खाऊ नयेत. कांदा, लसूण, मांसाहार, मद्यपान यांचे सेवन करू नये. या महिन्यात पूर्णपणे सात्विक जीवन जगले पाहिजे. कार्तिक महिन्यात गुळाचे दान तसेच सेवन शुभ मानले जाते. तसेच वांगी, कारले खाऊ नयेत. कार्तिक महिन्यात गंगेत स्नान करायला महत्त्व आहे, पण समजा ते शक्य नसेल तर रोज आंघोळ करताना बादलीत थोडे गंगाजल टाकून स्नान करावे. या महिन्यात भगवान विष्णूंची पूजा करतात. भगवान विष्णूंचा मंत्र जप, विष्णू सहस्त्रनाम, गीता इत्यादींचे पठण करावे. कार्तिक महिना हा परमार्थाचा महिना मानला जातो, त्यामुळे तुमच्या क्षमतेनुसार तुम्ही दान करू शकता. कार्तिक महिन्याला मोक्षाचे द्वार असे देखील म्हटले जाते. तर अशा पद्धतीने कार्तिक महिन्यामध्ये ह्या ज्या काही चुका आहेत तर त्या आपल्याला प्रामुख्याने टाळायच्या असतात. त्याच पद्धतीने काही गोष्टी आपल्याला करायच्या असतात. आता कार्तिक महिना अगदी दहा ते पंधरा दिवसामध्ये संपणार देखील आहे. तर या कार्तिक महिन्यामध्ये आपल्याला दोन भाज्या ज्या अशा आहेत तर त्या माता लक्ष्मीला अतिशय प्रिय मानल्या जातात. ह्या दोन भाज्या आपल्या घरामध्ये जर आपण खाल्ल्या तर माता लक्ष्मीची भरभरून कृपा आपल्यावरती होईल आणि त्याचबरोबर आपल्या घरामध्ये कधीच धनाची कमतरता राहणार नाही. माता लक्ष्मी नेहमी आपल्या घ घरामध्ये हसते आणि खेळती राहील. तर अशा पद्धतीने ही संपूर्ण माहिती आजच्या व्हिडिओमध्ये आपण बघणार आहोत.
की आपल्याला कोणत्या भाज्या या कार्तिक महिन्यामध्ये आपल्या घरामध्ये खायच्या आहेत. त्यामुळे जर तुम्हाला हा व्हिडिओ आवडला तर चॅनलला सबस्क्राईब करा, शेजारील बेल आयकॉनलाही प्रेस करा, म्हणजे माझ्या सर्व नवीन व्हिडिओंचं नोटिफिकेशन तुम्हाला मिळेल आणि तुम्ही एक पण व्हिडिओ मिस करणार नाही. त्याचबरोबर कमेंटमध्ये जय माता लक्ष्मी लिहिला अजिबात विसरू नका. आपण लहानपणापासून ऐकत आलेलो आहोत की सोमवारी संध्याकाळी उपवास सोडताना पांढरा मुळा खाण्याची पद्धत आहे. यामुळे भगवान शिव प्रसन्न होतात. अगदी आपल्या आजी पणजीपासून ही गोष्ट आपण ऐकत आलेलो आहोत. मग अशी कोणत्या भाज्या आहेत तर ज्या आपण खाल्ल्या तर आपल्या घरामध्ये धनाची प्राप्ती होते. या जगात जेवढे पदार्थ असतात तर ते सर्वत्र पाणी प्राणीमात्राची भूक शांत करण्याचे काम करत असतात. कोणत्या ना कोणत्या प्रकारे प्रत्येक व्यक्तीसाठी नक्कीच फायदेशीर सिद्ध होत असतात. परमेश्वराने कित्येक प्रकारचे फळं आणि भाज्या या भूतलावरती जन्म दिलेला आहेत आणि लोकांना या भाज्यांपैकी फक्त काहीच भाज्या आवडत असतात, ज्याने ते आपले भूक मिटवण्याचे काम करतात. परंतु मित्रांनो, परमेश्वराने दिलेले अन्न, भाज्या, फळ ग्रहण करताना तुमच्या शरीरामध्ये कधीच कोणत्याच प्रकारच्या शारीरिक अशक्तपणा येणार नाही, जीवनसत्वांची कमी होणार नाही. तुमचे शरीर नेहमी हसते खेळते, ताजेतवाने आणि त्याचबरोबर चांगले राहील. वास्तुशास्त्राच्या फळ आणि भाज्यांच्या ज्ञानामध्ये सर्व काही लिहिले गेले आहे. त्याच्या अंतर्गतच जर तुम्ही आठवड्यातून फक्त काही भाज्यांचे सेवन करत असाल तर त्याचा नक्कीच आपल्याला फायदा होईल. माता लक्ष्मीचा आशीर्वाद आपल्याला मिळेल, श्रीहरी विष्णूंचा आशीर्वाद मिळेल, तसेच शिवशंकर आणि म्हणजेच भोलेनाथांचा आशीर्वाद देखील आपल्याला प्राप्त होईल. जर तुम्ही कर्जात बुडालेले असाल, घरामध्ये धन येण्याचे मार्ग कमी झाले असतील, घरामध्ये बरकत होत नसेल तर श्री लक्ष्मीच्या आशीर्वादाने या तिन्हींपासून तुम्हाला सुटका मिळेल. म्हणजेच गरिबी, दरिद्रता, समस्या या सर्व काही तुमची पाठ सोडतील आणि तुमच्या जीवनातील तुम्हाला कधीच धनाची कमतरता पडणार नाही. तुमच्याकडे पैसा येत राहील, तुमच्या व्यापारामध्ये वाढ होईल, अजूनही तितकेच आशीर्वाद तुम्हाला माता लक्ष्मीचे मिळतील. जर तुमचा कोणता शत्रू तुमच्या मागे लागला असेल तर तोही श्रीहरी विष्णूंच्या आशीर्वादाने तुमची पाठ सोडून जाईल. श्री शिवशंकर भोलेनाथांनी जर तुमच्या पाठीवर हात ठेवला तर कोणतीच अडचण ही आपल्याला आपल्या जीवनामध्ये येत नाही. तर बस आता आपल्याला बघायचं आहे की आठवड्यामध्ये आपल्याला अशा कोणत्या भाज्या आहेत तर या कार्तिक महिन्यामध्ये आपण सेवन केलं तर त्याचे जे चांगले फायदे आहेत तर ते आपल्याला होतील. सर्वात पहिली जी भाजी आहे तर ती म्हणजे रताळ्याची भाजी. यामध्ये भरपूर प्रमाणात आयर्न असतात, जीवनसत्व खूप मोठ्या प्रमाणात असतात. रताळ्या भाजीला आपण आठवड्यातून एकदा तरी आपल्या घरामध्ये केलंच पाहिजे. यामुळे आपले ग्रह खूप अधिक मजबूत बनतात. तुमच्यावरील दरिद्रता, गरिबी निघून जाते आणि तसेच तुम्हाला तुमच्या मनाप्रमाणे तुमच्या मनातील इच्छा पूर्ण होतात. लक्ष्मीचा आशीर्वाद प्राप्त होतो, कारण की रताळ्याच्या भाजीचे जे मूळ असते तर ते लक्ष्मीचा आशीर्वाद असतो. यात श्री लक्ष्मीचा वासही मानला गेलेला आहे. तसेच जास्तीत जास्त लोकांना या बाबतीत माहीत नसेल, परंतु आपण बघतो की वनस्पती ज्ञानाच्या अध्याय नंबर एकवीसमध्ये स्पष्टपणे सांगितलेले आहे की ज्या व्यक्तीने आठवड्यातून एकदा तरी रताळ्याची भाजीचे सेवन करतो त्या रताळ्याची भाजी जर घरामध्ये बनवली तर तिच्या घरात गरिबी, दरिद्रता आपल्या घरातील वास सोडून देते आणि अशी व्यक्ती प्रत्येक प्रकारच्या समस्यांशी लढण्यास सक्षम बनते. जर तुम्ही आठवड्यातून फक्त एकदा शुक्रवारच्या दिवशी जर ही भाजी खाल्ली तर तुमच्या शरीराला भरपूर मात्रांमध्ये प्रोटीन, विटॅमिन सर्व मिळतात, जीवनसत्व मिळतात आणि माता लक्ष्मीचा आशीर्वाद देखील आपल्याला मिळत असतो. त्यानंतर आपल्याला दुसरी भाजी जी खायची आहे ती म्हणजे मखाणे. सर्वांनाच माहीत असेल, मखाणे म्हणजे कमळ्याच्या बियांपासून हे मखाणे तयार केले जातात आणि याच्यापासून खीर तयार केली जाते. तर ह्या मखाण्याची खीर जी असते तर ही कार्तिक महिन्यामध्ये देवी लक्ष्मीला अर्पण करून आपल्याला प्रत्येकाला घरामध्ये ही खीर खायची आहे. देवी लक्ष्मीला प्रार्थना करायची आहे की माझ्या घरामध्ये कधीच धन धान्याची कमतरता येऊन देऊ नको. मखाणे जे असतात ना तर ते देवी लक्ष्मीला अतिशय प्रिय असतात. तर हे मखाणे जर आपण आपल्या घरामध्ये खाल्ले तर कधीच आपल्या घरामध्ये पैशांच्या अडचणी राहत नाही. देवी लक्ष्मी नेहमी आपल्या घरावरती प्रसन्न राहते. तर ह्या ज्या दोन भाज्या आहेत तर त्या नक्कीच तुम्ही तुमच्या घरामध्ये खाऊ शकता. त्यानंतर पुढचं म्हणजे आपल्याला या कार्तिक महिन्यामध्ये आपल्या घरामध्ये सीताफळ खायचं आहे. सीताफळ हे माता सीतेचा आशीर्वाद आहे, माता सीतेला ते समर्पित आहे आणि माता सीता ही माता लक्ष्मीचंच एक स्वरूप मानलं जातं. त्यामुळे आपल्याला आपल्या घरामध्ये सीताफळ हे या कार्तिक महिन्यामध्ये खायचं आहे. त्यानंतर पुढचं म्हणजे या कार्तिक महिन्यामध्ये आपल्याला आपल्या घरामध्ये ऊसाचं सेवन करायचं आहे. ऊस हा माता लक्ष्मीला खूप खूप प्रिय मानला जातो आणि ऊसाचं सेवन केल्यामुळे सुद्धा देवी लक्ष्मी आपल्यावरती प्रसन्न होत असते. तुम्हाला सर्वांना माहीत असेलच की आपण महादेवांच्या शिवलिंगावरती ऊसाचा रस अर्पण करतो. कशासाठी? तर आपल्या घरामध्ये कधीच पैशांच्या अडचणी येऊ नये यासाठी आपण आपल्या घरामध्ये हा जो ऊसाचा रस आहे तर तो शिवलिंगावरती अर्पण करत असतो. तर अशा पद्धतीने ह्या ज्या काही वस्तू आहेत तर त्याचं आपल्या घरामध्ये या कार्तिक महिन्यामध्ये आपल्याला सेवन करायचं आहे, जेणेकरून माता लक्ष्मीची भरभरून कृपाही आपल्यावरती राहील आणि देवी लक्ष्मी नेहमी आपल्या घरावरती प्रसन्न राहील. जर तुम्हाला ही माहिती आवडली असेल तर चॅनलला सबस्क्राईब करा, शेजारील बेल आयकॉनलाही प्रेस करा, म्हणजे माझ्या सर्व नवीन व्हिडिओंचं नोटिफिकेशन तुम्हाला मिळेल आणि तुम्ही एक पण व्हिडिओ मिस करणार नाही. श्री स्वामी समर्थ.